शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्याच्या प्रतीक्षेत होतो ती प्रतीक्षा आता काहीशी संपायला लागलेली आहे. जे की आपण सोलार योजनेअंतर्गत पेमेंट केलं होतं, फॉर्म भरला होता, आपल्याला वेंडर सिलेक्शनचे जे काही मेसेज आले होते, परंतु आपण वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वेंडर शो होत नव्हता. आपल्याला वेंडर कोटा संपला म्हणून त्या ठिकाणी आपल्याला एक एरर मेसेज, पॉपअप मेसेज दिसत होता. परंतु आता आज जर काहीसं बघायचं झालं तर एक कंपनी त्यामध्ये ॲड झालेली आहे, प्रीमियर एनर्जी म्हणून. तर आता थोडक्यात या कंपनीचं बॅकग्राऊंड बघू आणि समोरचं जे काही कंपन्या ॲड होणार आहेत नेमक्या कोणत्या आणि किती आणि कधीपर्यंत कंपन्या ॲड होतील तेच आपण थोडक्यात त्याची माहिती जाणून घेणार आहोत. दोन दिवसापूर्वी आम्ही जे काही ऊर्जा विभागाला मेल केला होता आणि महावितरणला सुद्धा मेल केला होता, तर त्या मेलमध्ये पण त्यांनी सांगितलं होतं की लवकरच काही कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा, याच्यामध्ये काय आहे की आता कंपन्याचे बरेचसे टेंडर आता निघले होते अगोदरच आणि काही कंपन्याचे जे काही आहे ते बिलं थांबले होते, परंतु आता मागच्या एकतीस जानेवारी रोजी एक लेखाशीर्षक निघलं होतं आणि त्यातच जे काय आहे ते कंपन्याचे संपूर्ण बिलं जे आहेत ते निघून गेले आणि टप्पा एक मधले जे कामं होते ते कंप्लीट झाले आणि आता टप्पा दोनचे जे कामं आहेत तर त्यासाठी आता जे काही वेंडर आहेत ज्यांनी नव्याने टेंडर भरले आहेत ते आता हळूहळू ॲड होणारच आहेत आणि जे काही आता जुने वेंडर होते ते सुद्धा ॲड होतीलच, म्हणजे मार्च नाही जाणार त्याला, मार्चच्या अगोदरच ते ॲड होणार आहेत असं एक समजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आज आपण बघितलं की प्रीमियर एनर्जी नावाची एक कंपनी ॲड झाली आहे. तर आता या कंपनीबद्दल सांगायचं झालं तर सोलार पॅनल ही स्वतः मॅन्युफॅक्चर करते. याचं जर वेबसाईट जर बघितली तर असं समजतं की याचं हेड ऑफिस वगैरे हे तेलंगणा हैदराबाद येथे आहे आणि त्याची फॅक्टरीसुद्धा तिथेच आहे. शक्यतो आता हे मोटर पंप वगैरे हे कोणत्या कंपनीची बॅकएंडला बसवणार आहेत तर हे आणखीन अद्याप समजलं नाही. आता एक थोडक्यात एका प्रतिनिधीला त्यांच्याकडं कॉल वगैरे केला होता तर त्यांनी म्हणजे पक्क सांगितलं नाही की याच कंपनीची, परंतु लुबी किंवा किर्लोस्कर या कंपनीची मोटर बसवणार आहोत अशा पद्धतीत त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु ही शंभर टक्के याची गॅरंटी नाही, जोपर्यंत आपल्याला पूर्ण शाश्वती येत नाही तोपर्यंत आपण ते सांगू शकत नाही. याच्यावर आता उद्या किंवा परवा या दोन दिवसात आपण पूर्णपणे याची माहिती घेऊन याचा डेमो वगैरे घेणारच आहे, कुठे याचे पंप बसलेले आहेत काय आहेत कंपनीशी बोलून. तत्पूर्वी तुम्हाला पण कंपनीचे नंबर वगैरे लागत असतील तर आपण नंबर जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, कंपनीची वेबसाईटसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमच्या पद्धतीनं तुम्ही कशी माहिती काढायची आहे तर ती माहितीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये नव्याने जे आहेत ते मला वाटतं या म्हणजे पुढच्या फेब्रुवारी संपायच्या आत जैन कंपनी याच्यामध्ये ॲड होणार आहे. त्याच्यानंतर तुमची टाटा पॉवर ही कंपनीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड होणार आहे. शक्ती वगैरे जे आहे ते मार्चमध्ये किंवा एप्रिलच्या दरम्यान ह्या कंपन्या ॲड होणार आहेत. पण आता शेतकऱ्यांना जे आहे ते आपण तुम्ही जे पैसे भरले आहेत, कंपनी आली म्हणून कोणती निवडण्यासाठी तुम्ही घाई गडबड करू नका. कंपन्या सर्व त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या ती कंपनी बघा, नेमके पंप कुठले देणार आहे, काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतरच तुम्ही ह्या कंपन्या जे आहेत ते सिलेक्ट करा. आता प्रीमियम प्रीमियर एनर्जी जी कंपनी आहे, ही ॲड झालेली कंपनी, ही कंपनी वाईट नाही, ही कंपनी चांगली आहे, जुनी कंपनी आहे सोलार पॅनलमधली. सोलार आता फक्त एवढं आपल्याला माहिती करायचं आहे की बॅकएंडला ही कुठल्या कंपनीचं मटेरियल वापरणार आहे, कंट्रोलर आणि मोटर पंप. सोलारचं सगळं स्ट्रक्चर त्यांचंच आहे, सोलारचे पॅनल त्यांचेच आहेत. त्यांच्या वेबसाईटवरून माहिती घेतल्याच्या नंतर ते कळालं आणि प्रतिनिधीला सुद्धा कॉल केला होता. तर आता बघूयात की महाराष्ट्रामध्ये कुठल्या कंपनीचे पंप बसणार बसवणार आहे आणि काय. हां, आणखीन एक गोष्ट आहे की फाल्कन कंपनीचे पंप तिनं याच्यामध्ये बसवलेले आहेत, त्यांच्या हैदराबाद वगैरे या साईडला आहेत ते फाल्कन कंपनीचे पंप बसवलेले आहेत. त्यांचा जो नंबर आहे त्याच्यावर कॉल केल्याच्या नंतर. पण आता महाराष्ट्रासाठी कुठले बसवणार आहेत, कुठल्या याचं टेंडर आहे, तर ते आणखीन अद्याप माहीत नाही. तर तुम्हालाही काही याबद्दल माहीत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला या कंपनीबद्दल जर माहिती घ्यायची असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिची वेबसाईट, त्याचे मेल I D, तिचे नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि येत्या दोन दिवसामध्ये डिटेल अशी माहिती घेऊन त्याचा डेमो वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्कीच व्हिडिओ तो पोहोचवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच कुठल्याही कंपन्या जर ॲड होतील किंवा मग या कंपनीबद्दलचे रिव्ह्यूचे व्हिडिओ असतील तर आपल्या चॅनलवर नक्कीच लवकरात लवकर टाकले जातील. धन्यवाद.